नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज बरेच दिवसांनी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. काही घरगुती दुःखद घटना होत्या, त्याच्यानंतर मी व्यवसायामुळे बाहेरगावी गेलो होतो, त्यामुळे <clears throat> तिथून मला काही व्हिडिओ बनवता येत नव्हते आणि थोडंसं आल्यावर थोडं बरं नव्हतं. असो, आजचा विषय म्हणजे की आज काल पुण्यामध्ये एक घटना घडली, एक रेव पार्टीची घटना घडली, ज्याच्यामध्ये एकनाथ खडसेंच्या जावयाला पकडण्यात आलेलं आहे आणि काही 7 लोकं त्याच्यामध्ये आणखीन पकडलेली आहेत. तर ही जी 7 लोकं आहेत आणि एकनाथ खडसेंचे जे जावई आहेत यांना जे पकडलेलं आहे, तर याच्यावर खूप राजकारण जोरात चालू आहे. पहिली गोष्ट म्हणजे की ते रेव पार्टी होती नव्हती, यांनी ड्रग्ज घेतलं नाही घेतलं, हा सगळा भाग वेगळा. एकनाथ खडसे म्हणतात ह्यांना टार्गेट केलेलं आहे आणि टार्गेट करून पकडलेलं आहे. असो, म्हणजे टार्गेट केलं वगैरे ते राजकारणाचा भाग आहे हे नक्की, म्हणजे केलं असेल तर. पण मला एक कळत नाही आहे की हे जे एकनाथ खडसेंचे जावई आहेत काय, त्यांना माहिती आहेत की ते कोण आहेत आणि ते स्वतः डॉक्टर आहेत. कसले डॉक्टर आहेत मला माहीत नाही, पण ते डॉक्टर आहेत आणि त्यांच्या बायकोचं पण काय स्थान आहे राजकारणामध्ये हे पण त्यांना माहिती आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं मोठं स्थान आहे त्यांच्याकडे. तसंच नाथाभाऊ कोण आहेत हेही त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या प्रतिमेला जपणं फार गरजेचं होतं. आता नाथाभाऊ म्हणतात की हे त्यांनी त्यांना टार्गेट केलेलं आहे आणि त्यामुळे ते टार्गेट केलं असेल तर ते चुकीचं आहे आणि त्यांना ते सोडणार नाही. आणि टार्गेट केलं असेल तर ते, म्हणजे माझंही म्हणणं आहे की टार्गेट केलं असेल तर ते त्यांनी सोडावं नाही वगैरे. पण मला एक कळत नाही, सगळ्यात साधा प्रश्न आहे की जी काही टीव्हीवर माहिती येते त्या टीव्हीवरच्या माहितीप्रमाणे 1:30 वाजेपर्यंत ही 7 लोकं एका पबमध्ये पार्टी करत होते. काय 1:30 वाजल्यानंतर एका 5 स्टार हॉटेलमध्ये गेले, तिथे 3 वाजेपर्यंत पार्टी करत होते आणि 3 वाजल्यानंतर एका कुठल्या दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊन त्या सूटमध्ये पार्टी करत होते. त्या स्वीटमध्ये पार्टी करत होते. मला एक समजत नाही, म्हणजे कुठल्या सुसंस्कृत चांगल्या काय म्हणतात त्याला घरातली लोकं असे पहाटेपर्यंत पार्टी करत होते का? का ते कोजागिरी पौर्णिमेचं काही साजरं करत होते का? ह्या पार्ट्यां म्हणजे एवढ्या रात्र आणखीन ह्या याच्यामध्ये त्याच्यात असं म्हटलं कळलेलं आहे टीव्हीवरनं की त्या ज्या 3 बायका होत्या किंवा हे होत्या ह्या त्यांच्या मैत्रिणी होत्या.
मला एक कळत नाही की कुठल्या चांगल्या घराण्यातल्या मुली अशा पबमध्ये जाऊन किंवा फाईव्ह स्टार हॉटेलच्या पबमध्ये जाऊन आणि नंतर कुठल्या तरी सूटमध्ये ह्या वेळीस जाऊन अशा पार्ट्या होतात. म्हणजे त्यांनी ड्रग्ज घेतलं की नाही हा संशोधनाचा विषय, ते गव्हर्नमेंट बघेल, ते पोलीस बघतील आणि काय करायचं ते करतील, त्याच्यावर मला बोलायचं नाही आहे. पण हे स्वतःला फार स्वच्छ असं जे काही दाखवायचा नाथाभाऊंचा किंवा त्यांच्या त्या लोकांचा जो प्रयत्न चालू आहे किंवा नाथाभाऊंच्या जावयाचा जे लोक काय म्हणतात त्याला त्यांना पाठिंबा देत आहेत, जसं संजय राऊत आहे किंवा त्या शिवसेनेच्या त्या बाई आहेत त्या आहेत किंवा सुप्रिया सुळे आहेत, यांनी जी काही वक्तव्य केलेली आहेत की ती वक्तव्य आहेत की चांगल्या घरातली लोकं, पुरुष आणि बायका दोन्हीही, हे एवढ्या अशा ह्यावेळी म्हणजे मला नाथाभाऊंना विचारायचं आहे, नाथाभाऊ तुमचे हे संस्कार आहेत का की असं रात्रभर पबमध्ये जाऊन हे जाऊन म्हणजे बायको आदल्या दिवशी होती, दुसऱ्या दिवशी ती परत गेली आणि त्याच्यानंतर तीन तीन मैत्रिणींबरोबर आपला जावई पार्टी करतो, हे तुम्हाला हे पटतं का? नाथाभाऊंना मला हा साधा प्रश्न आहे. म्हणजे नाथाभाऊ स्वतःला खूप संस्कारी आणि सुसंस्कृत समजतात काय, तर त्या याच्यामध्ये मग नाथाभाऊंना हे पार्टी करणं योग्य वाटतं का? आणि चांगल्या सुसंस्कृत घराण्यातली लोकं अशा पार्ट्या करतात का? आणि अशा ह्या ज्या कोण तीन मुली होत्या मला माहिती नाही, त्यांच्या याच्यावर मला काही बोलायचं नाही, पण ह्या कुठल्या घरातल्या चांगल्या मुली अशा रात्री पबमध्ये आणखीन इथे आणि पबमध्ये पार्टी होतात, पबमध्ये काय चालतं? पबमध्ये दूध विकलं जातं का? का सरबत विकलं जातं? पबमध्ये काय विकलं जातं? काय खाल्लं जातं? त्यातून श्रावण सुरू आहे नाथाभाऊ, तिथे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि तुम्ही त्याचं समर्थन करतायत. म्हणजे तुम्ही म्हणतात मला एक तुमचं की रेव पार्टी करत असेल तर मी त्याला वाचवणार नाही, तो भाग सोडून द्या, त्यांना वाचवा नका वाचवू तो तुमचा प्रश्न आहे. पण तुमचा जावई हा असा तीन तीन बायकांबरोबर आणखीन काही मुलांबरोबर अशा पार्ट्या करतो रात्रभर, हे चांगल्या घराण्यातलं आणि सुसंस्कृत घराण्यातलं वर्तन आहे का? म्हणजे तुम्ही त्यांना वाचवणं किंवा त्यांना हे करणं म्हणजे तुम्ही त्यांना प्रोत्साहन देणं आहे. तुम्ही तुमच्या मुलींना, नाथाभाऊ तुमच्या मुलींना किंवा तुमच्या सुनांना, तुम्हाला नात पण आहे आता, तुम्ही त्यांना असं रात्रभर पार्टी करायला पाठवाल का? म्हणजे तुमच्या सुनेकडे बघून तरी मला कधी तसं वाटलं नाही, ती एकदम चांगली गृहिणी आहे. काय त्यांच्या ओव्हरऑल वर्तन म्हणजे मला विशेष खाजगी जीवनातलं माहीत नाही, पण कुठे त्यांच्याबद्दल असं काही वेडंवाकडं ऐकण्यात आलेलं नाही आहे.
मग तुम्हाला हे तुम्ही जेव्हा तुमच्या जावयाला पाठीशी घालतात, आता तो तुमचा घरचा प्रश्न आहे, म्हणजे तुम्ही त्याला वाचवायचा प्रयत्न करणार, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आणि का तो सगळेच जण करतात, कोण असं हरिश्चंद्राची अवलादी नाहीच आहेत आता कोणी. पण हे जे हे आहेत हे तुम्हाला पटतं का? आणि जे त्यांची बाजू घेत आहेत आज, विरोधक सोडून द्या त्यांचे, जे त्यांची बाजू घेत आहेत, मला शरद पवार साहेबांना विचारायचं आहे, सुप्रिया सुळे म्हणतात की ज्या काय म्हणल्या आहेत त्या सुप्रिया सुळेंना की तुमच्या मुलीला असं तुम्ही रात्रभर पार्टीला जाऊ देणार का? मला संजय राऊतांबद्दल बोलायचं नाही, संजय राऊत पुरोगामीच्या पुरोगामी आहेत ते, त्यामुळे त्यांच्याबद्दल काय ते कुठले विचार मांडतील कधी काय सांगता येत नाहीत काय. पण हा विषय आहे की ही पार्टी झाली हे योग्य आहे का, आणखीन ह्याच्यात जे काय झालं हे योग्य आहे, हे संस्कारी आहे का, हे पुरोगामी आहे का, हे पुरोगामी महाराष्ट्र आहे का, हा शिवाजी महाराजांनी बनवलेला महाराष्ट्र आहे का? आज एवढंच, धन्यवाद.